आयला का जाऊ दे, पडलं. काय आज लय वैताग आला हे. काय काम कराल त्यात अंगलुटी येत हे. असले कुठे जिंदगी असते? कुठलं कामाला गेलो, कुठलं काम झालं नाही, काय नाही. हे कामाचं लय जिंदगी आली. काय लय उपयोग हाय हे, लय अवघड झालं. काय लय अवघड आहे कामाचं हे.
कवर काढतो म्हणजे त्याला ओळखू येणार नाही. कवरनं ओळखू येईल त्याला आणि त्यालाच बघू ऐकतो मोबाईल त्याला त्याला ऐकतो. कुठे गेलं ते? तिकडे गेलं असेल बहुतेक. जातो मी आता. होय रे ऐ.
हा?
एक काम कर घे, माझ्याकडे मोबाईल आहे.
माझी जिंदगी लय खराब आहे, दिवस माझा लय वाईट चाललंय.
अरे तुझ्या फायद्यात सांगायला लागलोय.
माझ्या फायद्याचं?
हा.
बसा इथे, इथे बसा. हा, बसा.
कसं झालंय माहित आहे का, माझ्याकडे एक मोबाईल आहे.
मोबाईल?
विकायला घेतो काय? नवीन करकरीतच मोबाईल आहे.
घ्या ना. हा, नवीन?
करकरीत करकरीत.
एक दिवस चांगलं चालू झाला, घ्या ना की.
हो, दाखवा मोबाईल तुला कसा आहे मोबाईल. लॉक काढू नको तेवढं, काय लांब न बघ.
एक नंबर मोबाईल.
लॉक काढू नको. लॉक काढल्यावर हा, कसा आहे?
एक नंबर मोबाईल आहे.
कितीला द्यायचा?
बघू दे की मला कसं काय.
कितीला मागणार सांगतो? 10,000 रुपये देतो का?
10,000 देता काय करता?
हा.
300 रुपये देतो, 300 रुपये.
आला का मोबाईल नवीन खरखरीत मोबाईल आहे. काय झालंय बघ याला, आहे का?
बरं, पण तुमचं नाही माझं नाही.
देतो का? 5,000 दे, 5,000 मग.
बरं बरं.
फिक्स.
5,900 तुम्हाला. हा, फिक्स आपला माणूस तुम्ही, हा.
ओके. आणि दे काढून पैसे चटकन, आधी उभा राहतो. हा, दे पैसे काढून.
आले ना पैसे? ओके.
हा.
मोबाईल
ये फंस गया सीएम।
करकरीत आहे. जाऊ का मग?
त्याला कवर बिवर आहे का?
कवर पैसे घालून घेतो तू. माझ्याकडे आहे बरं का एक कवर, पण तू ओळखतील आपलं, म्हणजे जुना कवर आहे ती, खराब आहे.
जुना आहे मग जाऊ दे.
खराब आहे, जाऊ का?
मोबाईल नाही ना जुना कवर.
बरं.
दिवस चांगला चालू झाला आता प्रश्न आपला, हं? आता कोण आपल्याला अडवतो? मोबाईल भारी भेटला, दिवस चांगला होतोय. लॉक काढून बघतो जरा. लका शे माझा मला मोबाईल दाण्याला लावून गेलं काही. माझाच मोबाईल दिसायला लागला. लोक, ही माझाच मोबाईल आहे की. ह्याच्या मायला माझा मला दाण्याला लावून गेले मोबाईल.
मत करो मेरी
कुठे गेले ती? गेलो कुठं? त्याला शोधतच नाही. गेलो कुठं? माझा मोबाईल पैसे वरनं घेऊन गेलं. ह्याचं काय खरं नाही आता मला. चंदा सितारे बिंदिया तुम्हारी हमारी. जरा थोडस हे करा जरा, लयशी झालं. चंदा सीता आली. काय चंदा सीतारे इथं पाखी झाले हे. जरा थोडं. हा, आता जरा गाडी अरे, गाडी आता काय करणार? माझी जिंदगी, माझी अरे मी काम करून घेतली रे गाडी. थांब रे, काम करून घेतली रे गाडी. ए, माझी गाडी गेली. पैसे देऊन घेतली नाही, हत्यावर घेतलेली गाडी गेली माझी. आता काय करू? काय माझं नशीब हे असलं, माझं आज नशीबच बाद आहे. मोबाईल आणला ती पण गेला, गाडी आणली ती पण नेली. काय माझं नशीब हे? काय करू आता मी? हे, झाडावर जाऊन बसू काय मी? झाडावर जाऊन बसू?
ओ पाहुणे, गाडी विकायची आहे.
अरे बाबा, विकूनच टाकायचे.
चोरीची आपल्या विकत घेतलेली आहे, हा.
अरे पण कशामुळे काय लागलाय?
थोडी अडचण आहे, चोरीची आहे. आपल्या विकत घेतलेले आहे, विकत घेतलेले, विकत घेतलेले.
काय विकत घेतलेले आहे, पण काय कारण काय विकायचं चांगले काय? इंजन निघले का काय?
चांगले सगळे, चांगलं कागदपत्र.
इंजन कुठं आहे ह्याचं? हाय हाय इंजन हाय, हाय इंजन हाय.
इंजन इथं आहे.
किती विकायचे?
25 द्या.
25 लय होते रे याला.
हा, कागदपत्र नाहीत आपलं, कागदपत्र आहे ते, पण पैसे पहिल्यांदा द्या.
मावा देवा खायला?
मावा नाही खात.
नाही खात, बरोबर. जाऊ दे. म्हणलं होतं माव्या बनवून जाऊ.
अशी बघू नका चोरीची, आपलं विकत घेतलेले.
बरं, किती द्यायचं सांग.
20 द्या.
20 देऊ.
कागदपत्र परत द्या, देणार पण. पहिलं मग 5,000 परत दिल्यावर.
कसं कसं कागद पाहिजे ती गाडीची. बर, या 5,000 ठेवून घेतो आणि बाकी सोडतो, 15 सोडतो. दी मोबाईल तिकडे दी.
तुमचा मोबाईल कुठे आहे?
ते मा तुला काय करायचं, पैसे सोडले म्हणजे बस ना तुला.
हा, सोडा.
कशावर जर आले पैसे बाद झालं ना.
हा, सोडा सोडा.
तुला काय करायला पैसे, तुला टंग वाजलं फोन वाजलं म्हणजे फोन पे बाद झालं ना.
उरका उरका, दुसरी कामात मला गेले आता.
पासवर्ड टाक याचा. पासवर्ड टाकायचा.
जरा.
पासवर्ड, हा, ओके ओके, फोन पे बरं का?
हा.
हे 15 गेलं का?
आलं आलं.
15 आलं.
आलं.
आणि गाडीचे कागद घेऊन ये, मग पाच देतो तुला परत.
10 द्या, नाही 25 ला ठरली.
20 ला ठरली. 25 ना, हा पाच देणार परत.
असू द्या, चला, काय नाही, चोरीचीच आहे. असू द्या, चला, हा.
धर, चोरीचे.
आपल्या विकत घेतलेले हो.
हा बरं, उतर खाली, बघू दे मला गाडी चालवून कसली आहे.
चालते चालते.
मग आता तुझ्याकडे गाडी घेतली म्हणल्यावर चालवून बघायला लागणार का नाही मला?
या. हा, पैसे आले, काय टेन्शन नाही. हा, या या, चक्कर टाकू नका, काय अडचण नाही.
चक्कर टाकून नाही, तू जा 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 जा, आपली डील झाली, जा तू.
चालते चालते.
जा तिकडे जा, मला जाऊ दे, बघू दे गाडी कशी गाडी नाही.
पण ऐकू नका दुसऱ्याला म्हणजे झालं.
एकटोय कशाला तुला पैसे दिल्याशिवाय नाही कर.
हा.
त्यालाच मोबाईल घेऊन त्यालाच विकली गाडी. गाडी चांगली आहे का? काय काय गाडी, इंजन कुठं आहे? हाय हाय, इंजन पण आहे. इंजन मिळले 20,000 रुपयाला. काय झालं? चला, ठीक नाही काटरा याला. वा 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 वा. मस्त गाडी ए, गाडी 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 गाडी. मला डाऊट यायला लागला, इंजन नाही का याला? हाय की चालूच गाडी नसती.
मुझे कोई जंगली कही. अरे, ह्याला कुठे तर बघितलेलं दिसतंय. हा, आठवलं आठवलं आठवलं. काय नाही, एक काम कर इकडे.
माझ्याकडे काम?
अरे, ही गाडी बघ कसली आणली.
गाडी?
घ्यायची आहे तुला? खतरनाक आहे का नाही?
चांगली गाडी आहे.
मग.
इंजन आहे ना गाडीला?
हाय, सगळं इंजन आहे, बिंजन आहे, सगळं आहे.
भारी गाडी आहे.
काय करणार मग? घेतो का विकत?
विकत?
हा, 30,000 रुपये.
काय सांगता?
हम्म. सगळं टायर बिअर खटाखट आहे रे.
हा.
कितीला?
15,000 रुपये देतो.
ए अरे, माझं मी त्याच्याकडनं गणवून 15 घेतलं म्हणजे मीच आणली महाग.
हा, हा.
तेच दे, तेच बरोबर.
बरं, 25 तुमचं नाही माझं नाही, 25 हा ठरलं.
त्याला पाच द्यायचा आहे ती, मला पाच पडायचा आहे ती. 25.
गाडी एक नंबर.
5,000 रुपये फायदा होतोय. हा, दे घे, दे दे.
25,000 ना?
हा, कर कर कर, मोबाईल कर.
नंबर?
पैसे पड. घे बा, 7872 58553.
हा. हे माणसं का?
मोबाईल तर ओळखीत वाटायला लागलाय.
ओळखीचं?
हा, मग अरे म्हणजे ओळखीला म्हणजे वाटायला लागला होता, बागेत गावला होता मला.
गाडी नंबर माझीच आहे गाडी. अरे गाडी, आता काय करणार? माझी जिंदगी, माझी
गाडी तुझी नाही, एक पोराखंड एकात घेतली मी.
गाडी नंबर माझी, गाडी माझी. हा, तिथेच आहे ना?
हा, त्याला कळलं बिळलं काय?
माझा मोबाईल का? थांब.